नमस्कार, मी Sonal Tambe, Global Maharashtra twenty four news बुलेटिनमध्ये सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी फक्त ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर वृत्तवाहिनी, आपल्या हक्काचं विचारपीठ.
नमस्कार, आपण पाहत आहात Global Maharashtra twenty four news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. प्रभाग क्रमांक एकतीस मध्ये आणि प्रभाग क्रमांक तीस मध्ये मनसे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये तसेच मतदारांमध्ये प्रचंड उत्साह. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या दोन हजार सव्वीस या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या यावेळीच्या निवडणुका सुमारे सात ते आठ वर्षाच्या विलंबाने झाल्यामुळे मतदारांमध्ये प्रभाग क्रमांक एकतीस मध्ये आणि प्रभाग क्रमांक तीस मध्ये प्रचंड उत्साह दिसून आला. प्रभाग क्रमांक तीस एकतीस या प्रभागात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेचे उमेदवार तकदीर काळण, निवृत्ती पाटील, ज्योती गायकर, वर्षा पाटील तर प्रभाग क्रमांक तीस मधून योगेश पाटील हे उमेदवार माजी आमदार तथा मनसे नेते राजू पाटील व मनसे विधानसभा अध्यक्ष विनोद रतन पाटील यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक रिंगणात उभे होते. आज शेवटच्या मतदान प्रक्रियेदरम्यान मनसे आणि उबाठा सेनेने केलेली मेहनत या दिवशी सुद्धा दिसून आली. प्रसंगी आज कार्यकर्त्यांनी दिलेल्या ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज वरील प्रतिक्रिया विजयी जल्लोषाच्या असल्याचे दिसून येत होते. तर उद्याचा विजयी गुलाल आम्हीच उधळणार अशा सुद्धा प्रतिक्रिया महिला पदाधिकाऱ्यांनी दिल्या. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Dombivli. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला subscribe करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.
आता जी युती आपण बघतोय, उबाठा आणि मनसे, उद्धवसाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे यांची युती पाहताच असं वाटतंय की तीस आणि एकतीसचा विजय हा नक्कीच आहे आणि ठरलेलाच आहे. त्यामुळे ही जी युती आहे ह्याचा नक्कीच आपल्याला फायदा होईल आणि तो आम्ही आज प्रचंड प्रमाणात बघितला आहे. ज्या पद्धतीने आम्हाला प्रतिसाद मिळाला लोकांचा, जनतेचा, त्यांचा उत्साह बघितला आहे, तो उत्साह इतका पॉझिटिव्ह होता, इतका छान होता, इतका सकारात्मक होता की आम्हाला असं वाटतं की विजय हा आपला ऑलरेडी झालेला आहे. फक्त काही फॉर्मॅलिटी म्हणून त्या निकालाची आपण वाट बघणार आहोत. अदरवाईज आपला निकाल हा निश्चित, गुलाल आपलाच.
प्रभाग क्रमांक एकतीसमध्ये उत्साही वातावरण आणि विजयाच्या दिशेने वातावरण चाललेलं आहे. शिवाय त्या प्रभागामध्ये प्रचाराची जी एकंदरीत यंत्रणा राबवली गेली ती खूपच वेगाची होती, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, नक्कीच अ, जे अ, यांचं प्रचार जो केला गेला एकतीसमध्ये हा खूप प्रमाणात आणि खूप चांगला म्हणजे प्रत्येक माणसापर्यंत पोहोचण्यात आलेला आहे. त्यांचा प्रचार करताना एक प्रत्येक माणसांना त्यांना स्वतःला एक उत्साह होता की त्यांना जाणून घ्यायचे की एकतीसमध्ये कोण आहे आणि त्यांना असं झालं की ते कधी वोट करतायत, कारण की त्यांनाही या बदलाला एक्सेप्ट करायचा आहे, म्हणजे त्यांना हा बदल अ, स्वतः मानून घ्यायचा आहे आणि या बदलाबरोबर स्वतःलाही त्यांना बदलायचं आहे. आणि नक्कीच त्यांना ह्यावेळी स्वतःला एक संधी द्यायची आहे की जोपर्यंत ते एकतीसला संधी देत नाहीत तोपर्यंत त्यांचं काम बघणार नाहीत आणि काम बघण्यासाठी एक संधी.
खरं पाहिलं तर आत्ताचं वातावरण पाहिलं तर वातावरण एकदम अनुकूल आहे आणि दुपारपर्यंत जर आपण पाहिलं असेल दोन वाजेपर्यंत तर आपल्याला कमीत कमी पाच हजार सहाशे वोटिंग या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजेच छत्तीस टक्के वोटिंग दुपारी दोन वाजेपर्यंत इथं झालेलं आहे आणि वातावरण अतिशय अनुकूल आहे. गुलाल हा आपलाच असेल असं मी खात्रीशीर या ठिकाणी सांगू शकतो.
गुलाल आपणच उधळणार, विजय निश्चित आहे असं दाव्यानं सांगताय आपण.
हो, शंभर टक्के नक्कीच निश्चित निश्चित.
काय तयारी आहे उद्याची?
उद्याची बघूया, आता उद्याच्या निकालानंतरच काय ते ठरूया.
या ठिकाणी सर्वच राजकीय पक्षाचे नेते, जे प्रमुख मंडळी असतील ते या ठिकाणी कार्यकर्त्यांचा उत्साह किंवा त्यांना प्रोत्साहन म्हणून या ठिकाणी फिरत आहेत. काय सांगाल?
नक्कीच नक्कीच सकाळपासून आमचे सर्वांचे लाडके आमदार माननीय राजूदादा हे सकाळपासून या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक आणि आपल्या कल्याण ग्रामीणचे विधानसभा अध्यक्ष माननीय विनोददादा ते देखील या ठिकाणी उपस्थित आहे आणि ह्या दोन्ही नेत्यांच्या उपस्थितीमुळे कार्यकर्त्यांमुळे कार्यकर्त्यांमध्ये अतिशय उत्स्फूर्त असा उत्स्फूर्त अशी ताकद कार्यकर्त्यांना मिळालेली आहे आणि त्यामुळे नक्कीच विजय आपला आहे हे मी शंभर टक्के सांगू शकतो. बोल ना तुला दोन मिनिटं.
नमस्कार, मी रमेश मोरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उपविभाग अध्यक्ष, विभाग क्रमांक बारा. आज जी मतदान प्रक्रिया आहे यासाठी आम्हाला आपल्या लोढाहेवन विभागामधून मतदाराचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. आमच्या लोढा हेवनमधील सर्व मनसेचे पदाधिकारी यांनी जे अहोरात्र दहा दिवस कष्ट घेतले प्रचारासाठी डोअर टू डोअर जाऊन, तसंच त्या लोकांनी आम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे. आणि आज मी असं या ठिकाणी सांगू इच्छितो की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तीन उमेदवार आणि उबाठा गटाचा एक उमेदवार असे चारही आमचे उमेदवार निवडून येतील अशी आम्हाला मतदाराच्या प्रतिक्रियेमधून जाणवत आहे आणि शंभर टक्के महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय होईल या ठिकाणी अशी आम्हाला खात्री आहे.
प्रभाग क्रमांक तीस मधली काय परिस्थिती?
प्रभाग क्रमांक तीस मध्ये योगेश दादा यांचा चांगलं प्राबल्य आहे त्यांच्या मतदारसंघामध्ये, म्हणून त्यांची त्यांचा विजय हा निश्चित आहे.
मी सोनाली रंभाड. विजय निश्चित आमचाच आहे. प्र-, लोधामधून जो प्रतिसाद मिळत आहे, प्रत्येक चौका चौकामधून जी आमच्या, अ, याच्या बूथवर गर्दी दिसते, त्यावरून तर आम्हाला न-, असं वाटत आहे की विजय निश्चित आमचाच आहे. आमच्या विकासाचा जो अजेंडा आहे प्रचाराच्या आमच्या माध्यमातून आणि लोधाचा विकास जो आम्हाला घडवून आणायचा आहे आणि आम्ही जो जसा लोधा, लोधाचा विकास करण्याचा म्हणजे विकास करण्याचा प्रचार केलेला आहे, त्या सर्व याच्यावरून आम्हाला असं वाटत आहे की गुलाल आमचाच आहे, विजय आमचाच आहे. नक्की आमचे चारही उमेदवार निवडून येणारच आहे.
प्रभाग क्रमांक तीस आणि प्रभाग क्रमांक एकतीस महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उबाठा सेनेचे जे उमेदवार उभे आहेत त्यांचा एकंदरीत आपण प्रचाराची यंत्रणा जी राबवलेली पाहिली, त्या त्या दृष्टीनं विजयाचा कौल आपल्याकडे येतोय असं निश्चितपणे वाटत जरी असलं तरी आजची परिस्थिती ज्या निवडणुकीच्या दरम्यान आज शेवटचा टप्पा हा मतदानाचा आहे, त्यावरून आपण एकंदरीत काय ने-, नेमकं सांगू शकाल?
शेवटचा टप्पा चाललेला आहे, आता संध्याकाळचे पाच वाजलेले आहे, तरी सुद्धा आमच्या बूथवर गर्दी आहेच आणि अजूनही लोकांचा तसाच प्रतिसाद मिळत आहे जो सकाळ सुरुवातीला सकाळी मिळत होता, आताही तसाच प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. लोक आणि चांगला अनु म्हणजे चांगला प्रतिसाद आम्हाला मिळून राहिला आणि भरपूर लोकांचे आशीर्वाद आम्हाला मिळत आहे, आमच्या पॅनलला मिळत आहे.
नमस्कार. आपल्या पॅनलला आजच्या दिवसात आता हा शेवटचा टप्पा चालू आहे. संध्याकाळचे आता पाच वाजत आहेत आणि सकाळपासूनचा जो प्रतिसाद आम्हाला मिळतोय, आमच्या पॅनलला मिळतोय, हा एकदम भरभरून हा एक प्रकारचा आशीर्वादच समजावा. आणि या सगळ्या ह्याच्यावरून आमच्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीवरून तर असंच वाटत आहे की उद्या आमचा गुलाल असणार आहे.
काय वाटतं, विजय निश्चित होईल आपला?
आमचा विजय निश्चित होणार.
चारही लोक निवडून येतील पॅनेलचे,
आमचे चारही लोक पॅनलचे निवडून येणार. आजच्या ज्या प्रसि-, प्रति-, प्रतिसाद आम्हाला मिळालाय त्यावरून तर आम्ही असाच अंदाज लावताय की आमचा पॅनल येणार आणि येणार शंभर टक्के.
आज खूप आनंदाचा दिवस आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना उपशाखा प्रमुख मी बोलतोय. आज लोढ्यामध्ये खरोखरच खूपच रम्य वातावरणामध्ये इलेक्शन होत आहे आणि आमची सध्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांची युती झालेली आहे आणि युतीच्या माध्यमातून आज वोटिंग भरघोस अशी झालेली आहे आणि शंभर टक्के चारीच्या चारी सीट लागणार आहेत.
विजय तुमचाच आहे,
विजय हा आमचा पक्का आहे, एकदम खात्रीनिशी सांगतोय.
खात्रीनिशी सांगताय? काय अपेक्षा आहे उमेदवारांकडनं?
उमेदवाराकडनं जे काय आमचे छोटे मोठे सर्व कामं आहेत ते कामं झाले पाहिजे. कैलास प्रत्येक सोसायटीचे काही समस्या असतील त्या पण सुटल्या पाहिजे. रोडचे कामं आहेत, नाल्यांचे कामं आहेत, हे सर्व झाले पाहिजे. गटारांची पण खूपच इथं बिकट परिस्थिती आहे, ती पण झाली पाहिजे.
आणि आमची हे कामं होतील शंभर टक्के आम्हाला या आमच्या उमेदवाराकडनं अपेक्षा आहे.
मतदारांच्या उत्साहाबद्दल काय सांगाल?
मतदारांचा उत्साह खूपच आहे. मतदार सकाळी सात साडेसात वाजल्यापासून जी लाईन लाईन लागलेली आहे ती आतापर्यंत ती बघता तुम्ही बघा, सर्व जशा तशीच दिसते अजून साडे साडेपाच वाजेपर्यंत या मतदारांचा उत्साह काही कमी होणार नाही असं वाटतंय.